6 जानेवारी रोजी छत्तीसगडच्या बिजापूर जिल्ह्यातील कुठरू पोलीस ठाणे अंतर्गत असलेल्या अंबोलीच्या जंगलात अभियानावरून परतणाऱ्या जवानांचं वाहन माओवाद्यांनी स्फोट करून उडवली. यात एका चालकासह 9 जवान शहीद झाले. या घटनेची गंभीर दखल देशाचे गृहमंत्री Amit Shah यांनी घेतली. त्यांनी या घटनेबाबत शोक व्यक्त करत, आम्ही आमच्या जवानांचं वीरमरण व्यर्थ होऊ देणार नाही. आम्ही जवानांच्या कुटुंबियांच्या दुःखात सोबत आहोत. आम्ही 2026 पर्यंत भारतातून नक्षलवाद समूळ नष्ट करू अशी शपथच घेतली. 13 जानेवारी रोजी महाराष्ट्राच्या शिर्डीमध्ये भाजपची पहिली कार्यकारिणी बैठक झाली. यावेळी Amit Shah देखील उपस्थित होते. त्यांनी 31 मार्च 2026 पर्यंत भारतातून नक्षलवाद संपूर्णपणे साफ केलं जाईल असं सांगितलं. नक्षलवाद या गंभीर प्रश्नाकडे शाह यांनी जातीने लक्ष घातलंय. 6 जानेवारीच्या घटनेनंतर शाह यांनी आक्रमक पावलं उचललेली आहेत. छत्तीसगडच्या बिजापूर जिल्ह्यात 1500हून अधिक जवान माओवाद्यांचा खात्मा करण्यासाठी पाठवलेत. यात जिल्ह्याचे जिल्हा रिझर्व्ह गार्ड DRG, CRPFची commando battalion for resolute action टीमच्या 5 तुकड्या यासह CRPFचे 1500हून अधिक जवान नक्षलवाद्यांचा खात्मा करण्यासाठी मैदानात उतरलेत. 12 जानेवारी रोजी इंद्रावती राष्ट्रीय उद्यान भागात जवानांची नक्षलवाद्यांसोबत चकमक झाली. यात भारतीय जवानांनी 2 महिला नक्षलींसह 5 नक्षलवाद्यांचा खात्मा केलाय. 16 जानेवारी रोजी देखील भारतीय जवानांनी जोरदार ॲक्शन दाखवत बिजापूर जिल्ह्यात 12 नक्षलवाद्यांना कंठस्थान घातलं. 21 जानेवारी रोजी तर भारतीय जवानांनी नक्षलवाद्यांना सळो की पळो करून सोडलं. छत्तीसगडच्या गरियाबाद जिल्ह्यात जवानांची नक्षलवाद्यांसोबत चकमक झाली. यात भारतीय जवानांनी 16 नक्षलवाद्यांचा खात्मा केलाय. या कारवाईत 1 करोड रुपये बक्षीस असलेला नक्षली देखील ठार झालाय. जानेवारी महिन्यात आतापर्यंत वेगवेगळ्या ठिकाणच्या कारवायांमध्ये जवानांनी 42 नक्षलवाद्यांचा खात्मा केलाय. Amit Shah फुल ॲक्शन मोडमध्ये आल्यानं ही धडक कारवाई करण्यात आली आहे. अशीच कारवाई पुढे देखील सुरू राहणार असल्याचे संकेत शाह यांनी दिलेले आहेत. Amit Shah यांच्या नेतृत्वात भारतीय जवानांनी 2024 या वर्षात 287 नक्षलवाद्यांचा खात्मा केलाय, तर 1000हून अधिक नक्षलवाद्यांना जिवंत पकडलंय. याशिवाय 837 नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केल्याचा आकडा आहे. Amit Shah यांनी केलेल्या योग्य नियोजनांमुळे नक्षली हल्ल्याच्या संख्येत मोठी घट पाहायला मिळते. 2018मध्ये 833 हल्ले झाले होते. यावर्षी 240 जणांचा मृत्यू झालाय. यात जवान आणि स्थानिक नागरिकांचा समावेश आहे. आता तो आकडा मोठ्या झपाट्यानं कमी होतोय. 2023 या वर्षात 273 हल्ले झाले. यात मृत्युमुखींची संख्या 79 इतकी आहे. ही बाब दिलासादायक आहे. नरेंद्र मोदी सरकार सत्तेत येण्यापूर्वी नक्षलवाद्यांनी भारतात हाहाकार माजवला होता. आता मोदी सरकार सत्तेत आल्यानंतर Amit Shah यांनी नक्षलवाद्यांना सळो की पळो करून सोडलं.
Amit Shah यांनी भारतातून नक्षलवाद समूळ नष्ट करण्यासाठी अनेक उपाययोजना केल्या. यात 2014 ते 2024 या काळात आतापर्यंत नक्षल भागात 6524 मोबाईल टॉवरची उभारणी करण्यात आली. याशिवाय जे 3G tower नेटवर्कवाले टॉवर्स होते त्यातील 3551 टॉवर्समध्ये 4G सेवा सुरू करण्यात आली आहे. तसंच नक्षल भागातील मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी शाह यांनी अनेक निर्णय घेतले. यात अनेक शाळांच्या उभारणीचं काम सुरू आहे. आता मुलं तिथं शिक्षण घेत आहेत. नक्षल भागात रस्ते करून शाह यांनी तेथील दळणवळणाची सोय केली आहे. आतापर्यंत 14,529 किलोमीटरचे रस्ते तयार करण्यात आलेले आहेत. 2014च्या आधी फक्त 2900 किलोमीटरचे रस्ते तयार करण्यात आले होते. याशिवाय शाह यांनी नक्षली भागात 5731 पोस्ट ऑफिसचे निर्माण केलेलं आहे. ज्या भागात सर्वाधिक नक्षलवाद्यांचा प्रभाव आहे त्या ठिकाणी शाह यांनी 1007 बँकांच्या शाखा आणि 937 ATM उभारले. याशिवाय नक्षली भागातील तरुणांना विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी 46 ITI, 49 कौशल्य विकास केंद्र उभारलेली आहेत. तसंच प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून 15,000 घरांचं निर्माण करण्याची मंजुरी दिली आहे. यात बस्तर भागात सर्वाधिक 9,000 घरांना मंजुरी देण्यात आली आहे. शाह यांनी घेतलेल्या या निर्णयाचे परिणाम आता दिसायला सुरुवात झाली आहे. 2013मध्ये 10 राज्यात 126 जिल्हे नक्षलवाद्यांनी प्रभावित होते. आता 2024मध्ये 9 राज्यात केवळ 38 जिल्ह्यात नक्षलवाद्यांचा प्रभाव राहिलाय. मागील 5 वर्षात 60 जिल्हे नक्षलमुक्त करण्यात शाह यांना यश आलंय. 2004 ते 2024 या दरम्यान 16,463 नक्षली हल्ले झाले होते. आता याची संख्या कमी होऊन 7,700 इतकी झाली आहे. या घटना 53% कमी झालेल्या आहेत. 2010च्या तुलनेत 2023मध्ये नक्षली घटनांमध्ये 73% कमी आली आहे. ही देखील चांगली बाब आहे. शाह यांनी जवानांची 15 नवीन संयुक्त तुकड्या तयार केलेल्या आहेत. याशिवाय पोलिसांच्या मदतीसाठी CRPFच्या 6 जास्त तुकड्या तैनात करण्यात आलेल्या आहेत. 2019च्या आधी जवानांकडे केवळ 2 हेलिकॉप्टर उपलब्ध होते. आता सीमा सुरक्षा दलाकडे 6 आणि हवाई सेनेकडे 6 असे मिळून 12 हेलिकॉप्टर जवानांसाठी देण्यात आले. शाह यांनी नक्षलवाद्यांचा खात्मा करण्यासाठी जो निधी लागतो तो कधीच कमी पडू दिला नाहीये. 2004 ते 2014 या काळात सुरक्षेवर 1180 कोटी रुपये खर्च करण्यात आले होते. मोदी सरकारनं 2014 ते 2024 या काळात तब्बल 3 पट जास्त निधी म्हणजे 3006 कोटी रुपये दिलेले आहे.
याशिवाय केंद्रांच्या एजन्सींना 1055 कोटी रुपये देऊ करण्यात आलेले आहेत. मागील 4 वर्षात नक्षलग्रस्त राज्यात SRE योजनेसाठी 1285 कोटी रुपये देण्यात आलेले आहेत. सर्व आढावा पाहता नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात Amit Shah यांनी नक्षलवाद संपवण्यासाठी कठोर पावलं उचलत असल्याचं स्पष्ट होत आहे. येत्या काही महिन्यात संपूर्ण भारत देश नक्षलमुक्त होईल अशी आशा आहे.